मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगल प्रभात लोढा आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचा पहिले जाहीर निषेध. अभिलाल दादा देवरे तसेच महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी व अडीच कोटी धनगर समाज बांधवांच्या वतीने कालपासून अठरा तारखेपासून अभिलाल दादा देवरे बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत सुट्रेपाडा या ठिकाणी. आज दुसरा दिवस. आंदोलनाचं ठिकाण सुट्रेपाडा, स्वतःच्या राहत्या घरी. आदर्श मल्हार सेना संस्थापक अभिलाल दादा देवरे यांची एकच मागणी आहे की दोन हजार चौदा साली या नालायक हरामखोर देवेंद्र फडणवीसांनी माझ्या धनगर बांधवांना आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आदिवासी बांधवांचा न घेता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे छत्तीस क्रमांकावर धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळू शकतं ते आम्ही देऊ, राज्य शासनाच्या वतीने शिफारस करू आणि केंद्राच्या वतीने शंभर टक्का मिळेल असं आश्वासन दिलं. या नालायक नरेंद्र मोदीने सुद्धा आमच्या समाजाचं मतं घेतले आणि आम्हाला आश्वासन दिलं, पण या दोघा हरामखोरांनी आजपर्यंत आम्हाला कोणत्याही धनगर समाजाला लाभ दिलेला नाही. म्हणून पहिले यांचा जाहीर निषेध करतो. आणि हा हरामखोर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना माझ्या महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांना सांगतो, माझ्याकडे व्हिडिओ आहेत की सहा महिन्यातच तुम्हाला परमानंट करू. देवेंद्र फडणवीस सांगतो की एका वर्षात तुम्हाला प्रमाण करू. मंगल प्रभात लोढा या हरामखोर म्हणतो की पाच लाख तरुणांना आम्ही परमानंट करू. एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांना जर तुम्ही देऊ शकत नाही, तुमच्या बापाचं राज्य आहे का? करा. हा देश माझ्या बापाच्या संविधानाने चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. मी स्वतः अभिलाल दादा देवरे जिल्हा परिषद शाळेत अकरा महिने म्हणजे तीनशे चौतीस दिवस अखंड का काम केलेलं आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या कलमांच्या आधारावर मला नोकरी मिळू शकते.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नाव आहे, तरी या हरामखोर आम्हाला नोकरी का देऊ शकत नाही, हा प्रश्न विचारण्यासाठी मी अखंड सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं, बलिदान दिलं. तीन दिवस आनंदखेडा या ठिकाणी धरणे आंदोलन केलं. राज्याचे मुख्यमंत्री पालक असताना सुद्धा धुळ्यामध्ये येऊन अभिलाल देवरेला भेट देऊ शकत नाही, ही नामर्दाची अवलाद आहे. कारण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान यांना मान्य नसावं असं कुठंतरी वाटत आहे. आणि या नामर्द संविधानिक पदावर असताना अभिलाल देवरेचा सोशल मीडिया बंद करण्यासाठी या शासनाने अभिलाल देवरेचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न हा जो परमानंट नंबर होता याचा व्हॉट्सअप कंपनीला लावून यांनी माझा व्हॉट्सअप परमानंट बंद केलेला आहे. आणि शहात्तर सहासष्ट चौतीस बासष्ट चोपन्न हा नवीन नंबर घेतला तरी याला पाच दिवसा पाच वेळेस आतापर्यंत त्यांनी लॉक करून दिलेलं होतं. मला सोशल मीडियामध्ये मी लोकांपर्यंत माझा आवाज पोचा नको पाहिजे, म्हणजे ह्या संविधानाचा आवाज बंद करत आहेत, लोकशाहीचा खून करत आहेत. या संविधानिक पदावर असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा नालायक आहे. यांनी व्हॉट्सअप कंपनीला लावून अभिलाल देवरेचा अठ्ठ्याऐंशीचा जो नंबर आहे तो लॉक करून काय निय करत आहेत. कारण मी माझ्या बापाचं संविधान दाखवून बलिदान दिलं, बलिदानाची या हरामखोरांना किंमत नाही. प्रशिक्षणार्थी एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांना हे त्रास देत आहेत, अभिलाल देवरेला वैयक्तिक त्रास देत आहेत. आणि माझ्या जीवाला जर काही झालं तर याला सर्वस्व जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी राहतील. कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर लढत आहे. मी आजपर्यंत आरोग्यसेवामध्ये माझं अतिशय मोठं काम आहे. एक लाख पंचवीस हजार पाचशेहून अधिक लोकांचा मी जीव वाचवलेला आहे. आणि आज आज माझा स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न हे राज्याचे शासन आणि केंद्राचे शासन करत आहेत असं मला निदर्शनात येत आहे. मी आरोग्य सेवक करोनापासून एवढं काम करून जर मला एवढा त्रास होत असेल तर सर्वसाधारण जनतेला किती त्रास देतील हे चिंतेचा विषय आहे. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क आणि समान संधी देणे म्हणजे आपल्याला हक्क आहे असं मला वाटत आहे. भारतीय राज्यघटनाचा जो कलम आहे सोळा, सार्वजनिक रोजगाराची समान संधी प्रशिक्षणार्थ्यांना कायम नोकरी न देणे म्हणजे अधिकाराचा भंग होतो. कलम सोळा एकोणावीस म्हणते, कलम एकोणावीस ए बी जी अभिव्यक्ती, संघटना व व्यवसाय स्वातंत्र्य रोजगार न देणे, व्यवसाय निवडीवर बंदी. आज आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया ही माझी संघटना आहे आणि आम्ही सर्व अभिव्यक्ती आम्हाला स्वातंत्र्य आहे, संघटना व्यवसाय स्वातंत्र्य आहे, या म्हणून आम्ही एकत्र येऊ शकतो. आणि आम्हाला एकत्र येण्यासाठी जरी माझा व्हॉट्सअप नंबर बंद करत असतील, ही नामर्दाची अवलाद आहे. कलम क्रमांक एकवीस, जीवनाचा वैयक्तिक स्वातंत्र्य हक्क, रोजगाराशिवाय माझं जीवन असुरक्षित आहे. कलम एकवीस ए म्हणतं शिक्षणाचा अधिकार, शिक्षण घेऊन रोजगार न मिळणे म्हणजे अधिकाराचा भंग आहे. आम्ही शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन जर आम्हाला रोजगार दिला जात नसेल अकरा महिने काम करून, तर अतिशय आमच्यावर अन्याय आहे. कलम क्रमांक तेवीस, मजुरी म्हणजे मजुरीविरुद्ध बंदी, म्हणजे अकरा महिने काम करूनही कायम नोकरी न देणे म्हणजे बळजबरी मजुरी होते. आणि कलम अडोतीस म्हणते बळजबरी, हा कलम अडोतीस म्हणते सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय देणे ही राज्याची जबाबदारी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे पद संस्थानिक संविधानिक पदावर असताना जर हे देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. कलम क्रमांक एकोणचाळीसमध्ये समान कामास समान वेतन व योग्य रोजगार मिळवून देणे. कलम एक्केचाळीस बेरोजगारांना रोजगार देणे ही राज्याची जबाबदारी आहे. आम्हाला आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, आता प्रशिक्षित बेरोजगार झालो आणि आम्हाला रोजगार न दे देणे रोजगार देणे ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची जबाबदारी आहे. यांनी शब्द दिलेला होता की आम्ही तुम्हाला प्रमाण नोकरी देऊ, तरी या हरामखोर लोक आम्हाला बेरोजगार ठेवत आहे. उलट मला मानसिक शारीरिक त्रास देण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. मी आरोग्यसेवक असताना जर माझा व्हॉट्सअप अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न हा व्हॉट्सअप कंपनीने जर माझा नंबर लॉक केला असेल तर याला कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. कलम त्रेचाळीस योग्य मोबदला व सामाजिक सुरक्षा हक्क आहे. कलम शेहेचाळीस मागासवर्गीय व दुर्बल घटकांचे संरक्षण व उन्नती. कलम एक्कावन्न म्हणते एक्कावन्न ए जे नागरिकांचे वैज्ञानिक दृष्टिकोन, मा मानवता व सुधारणा जोपासण्याचे कर्तव्य रोजगाराविना शक्य नाही. कलम तेवीस म्हणते, कलम तीनशे नऊ म्हणते शासकीय सेवेत भरती व अटीबाबत शासनाची जबाबदारी. आम्हाला मानवी हक्का जाहीरनामा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस युडार कलम ते काम करण्याचा, रोजगार निवडायचा, योग्य अटींवर काम करण्याचा आणि बेरोजगारापासून संरक्षणाचा अधिकार, एवढ्या गोष्टी असून सुद्धा जर हे राज्याचे शासन आम्हाला रोजगारापासून वंचित ठेवत असतील तर ही नामर्दाची अवलाद आहे, यांना संविधान मान्य नाही असं कुठं दिसत आहे.
तसेच माझ्या धनगर बांधवांना सुद्धा दोन हजार चौदा साली यांनी शब्द दिला. शब्द देऊन जर आम्हाला जर ते एस टी प्रमाणपत्र देत नसतील, ही सुद्धा नामुष्की आहे. संविधानाचा भंग होत आहे. कलम क्रमांक चौदा, कलम क्रमांक पंधरा चार, कलम क्रमांक सोळा चार, कलम क्रमांक शेहेचाळीस आणि अनुच्छेद तीनशे बेचाळीस या कायद्यानुसार, तसेच युडा एकोणावीसशे आठ अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, कोणत्याही व्यक्ती जन्म, वंश, जात, धर्म, भाषा या भेदभाव करता येणार नाही एवढ्या आणि कलम युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद तेवीस, प्रत्येक व्यक्तीस समान कामासाठी समान रोजगाराचा हक्क आणि युडार अनुच्छेद सव्वीस, शिक्षणाचा हक्क सर्वांना समान. धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र न देणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे उल्लंघन तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकाराचा भंग होतो. एवढ्या गोष्टी असून जरी हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माझ्या समाजाला सांगून आश्वासन देऊन जर देत नसेल तर यांना संविधान मान्य नाही. हे फक्त यांनी लबाड बोललं. माझ्या धनगर समाजाचा अडीच कोटी धनगरांचा यांनी मतं घेतले आणि यांना येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभा, विधानसभाच्या वेळेस माझा धनगर समाज यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्र फडणवीस यांची लायकी काढल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही, धनगर समाज शांत बसणार नाही. आणि एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि देवेंद्र फडणवीसांची लायकी माझ्या महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार तरुण आज काळी दीपावली करून त्यांची लायकी काढल्याशिवाय शांत बसणार नाही. आज आम्ही जुन्या कपड्यावर दीपावली असताना आम्ही अतिशय काळी दीपावली करत आहोत. आम्हाला जरी रोजगार नसेल, आज आम्हाला जर अधिकार शिक्षणाचा, नोकरीचा अधिकार नसेल तर आम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि मंगलप्रभात लोढा, नरेंद्र मोदीचा जाहीर निषेध करतो. आणि माझं आंदोलन आज दुसरा दिवस आहे. जे अधिकाऱ्यांना मी निवेदन दिलं, कलेक्टर, प्रांत, तहसील, शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, त्यांनी जर अधिकारी माझ्यापर्यंत या आंदोलनास ठिकाणी जर पाठवले नाही, मी त्यांचासुद्धा जाहीर निषेध करू आणि आंदोलन अखंड चालू ठेवू. जर या यामध्ये जरी त्यांनी दुर्लक्ष केलं तर माझ्या समाज बांधवांच्या माध्यमातून, कारण धनगर आरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. माझ्या मुलांना बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जर एखादा मुलगा कमी टक्क्यामुळे तर तो एखादा जे आरक्षित जागेमध्ये त्याला जरी स्वतःला पाच टक्के जास्त असले आणि आदिवासी बांधवांना जर पाच टक्के कमी असले तरीसुद्धा माझा धनगर बांधवाचा मुलगा लागत नाही. तो हताश होतो, निराश होतो, आत्महत्या करतो. याला सर्वस्व जबाबदार म्हणजे हे राज्याचे मंत्रिमंडळ आहेत. यांनी शब्द दिला असून आम्ही धनगर समाज एस टीमध्ये ऑलरेडी आहोत.
धनगर आणि धनगड हा र आणि डचा प्रश्न निर्माण करून माझ्या समाजाला वंचित ठेवलं जात आहे आणि त्यामुळे माझा समाज बांधव कुठंतरी मरण्याच्या वाटेवर येतो, आत्महत्या करतो. याला सर्वस्व जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री आहेत आणि त्यामध्ये जे धनगर बांधव त्या मंत्रिमंडळांना सहकार्य करत असतील ते सुद्धा जबाबदार असतील, कारण सर्वसाधारण धनगर समाजाचे मतं घेऊन तुम्ही या आरामखोरांना निवडून देतात आणि आज आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. म्हणून अभिलाल देवरे या ठिकाणी बेमुदत आंदोलन करत आहे, बलिदान देत आहे आणि या बलिदानामध्ये धनगर बांधवांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यावा, साथ एवढंच अपेक्षा करतो. आणि जर अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं तर अभिलाल देवरे अन्नत्याग उपोषण करेल आणि याला सर्वस्व जबाबदार, माझ्या जीवाला जर काही धोका झाला तर धुळे जिल्ह्याचे प्रशासन राहील, कारण मी त्यांच्याकडनं परवानगी घेतलेली आहे आणि येणारा काळ तुम्हाला माघात पडेल. आम्ही आनंदखेडा या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करू. तिथं जर आंदोलन तीव्र झालं तर याला जबाबदार धुळे जिल्हा कलेक्टर, प्रांत, तहसील, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक राहतील. कारण तुम्ही सुद्धा शासन जर आमच्याकडे दुर्लक्ष करत असाल पण प्रशासन म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष देणं हे तुमचं कर्तव्य आहे. कारण आम्ही कायदेशीररित्या तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, परवानगी घेतलेली आहे आणि परवानगी घेऊन जर माझ्याकडे दुर्लक्ष करत असाल तर याला जबाबदारसुद्धा तुम्ही असाल. या माझ्याकडे सगळे सही शिक्का आहेत, कलेक्टर वगैरे, कलेक्टर, प्रांत, तहसील सगळ्यांना मी निवेदन दिलेले आहे, त्याचे सही शिक्का आहे. आणि एवढ्या गोष्टी जर परवानगी घेऊन जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल, तुमचा अधिकारी माझ्यापर्यंत येत नसाल तर याला जबाबदारसुद्धा तुम्ही आहेत आणि या या गोष्टी तुम्हाला माघात पडेल, केंद्र आणि राज्य शासनाला सुद्धा माघात पडेल. येणारा जिल्हा परिषद च्या वेळेस माझा प्रशिक्षणार्थी एक लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला मतदान करणार नाही, धनगर बांधव अडीच कोटी तुम्हाला मतदान करणार नाही. येणारा काळ तुमच्यासाठी काळा जाईल, कारण आम्ही जसं दीपावली काळी करणार त्याच पद्धतीने तुम्हाला पुढचा दिवससुद्धा काळा जाईल. एवढंच बोलतो ना, आंदोलन अखंड चालू राहील असं जाहीर आवाहन करतो आणि इथंच थांबतो.